नमस्कार मंडळी, मी आज मेथीची भाजी दाखवणार आहे. इथे मी मेथी धुवून घेतली. टॅमॅटो, कांदा, लसूण, राई आणि इथे 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. हे शेंगदाण्याचं कूट, चवीनुसार मीठ. इथे तेल तापलं आहे, आता आपण फोडणी देणार आहोत. इथे राई टाकली थोडी, नाही टाकली तरी चालते, टाकलं तर जरा छान थोडं टेस्ट. लसूण, मिरची, कांदा, थोडा परतवून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवर. मी इथे 2च मिरच्या टाकल्यात, तुम्हाला जरा जास्त तिखट पाहिजे असले तर 2 वाढवू शकता. कांदा जास्त पण लाल करायचा नाही, मीडियमच ठेवायचं. हा टाकला थोडासा टोमॅटो, कोणी टाकतं कोणी नाही टाकत, मी टाकते. मीठ, आता इथे मेथी टाकायची. ते मेथी पूर्ण पाणी निघालेलं आहे त्याच्यामध्ये. थोडा गॅस फास्ट करून फिरवून घ्यायची. पूर्ण परतवून घ्यायचं. आता परत
मीठ बी टाकताना.